मी बाळासाहेब बंडलकर, प्राथमिक हॅलो, नमस्कार. मी बाळासाहेब बंडलकर, प्राथमिक आरोग्य केंद्र आरोग्य सहाय्यक. आज आपण प्राथमिक शाळा जिल्हा परिषद निरा येथे 1 आणि 2 आज आपण मुलांना एकत्रित करण्याचं कारण म्हणजे रेबीजचा कार्यक्रम घेतो आहे. रेबीज तसेच उष्माघात. आता रेबीज म्हणजे काय? पाळीव प्राण्यापासून होणारा आजार. उदाहरणार्थ मांजर असेल, कुत्रा असेल, तो चावल्यानंतर आपल्याला हा आजार होतो. तर हा आजार होऊ नये काय करायचं? लहान मुलांनी शक्यतो आपल्या घरातील कुत्रा मांजर असेल, जर पाळायची हवस असेल तर घरच्यांना सांगायचं त्या कुत्र्याचं किंवा मांजराचं लसीकरण करून घ्या, म्हणजे जेणेकरून ते जरी कुत्रा आपल्याला चावला, न जाणो चावला तरी आपल्याला रेबीज होणार नाही. त्यासाठी आपण काय करायचं, त्या कुत्र्याचं आणि मांजराचं असेल तर लसीकरण करून घ्या. लसीकरण करून घ्यायचं म्हणजे काय, पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जाऊन त्या कुत्र्याला इंजेक्शन द्यायचं. इंजेक्शन दिल्यानंतर ते 6 महिने त्या कुत्र्याला काय होत नाही. आणि महत्त्वाचं काय, त्या कुत्र्याला रेबीज झाला असेल तर आपल्याला रेबीज होतो, बरोबर. तर त्यासाठी काय करायचं, आणि जरी बायचान्स आपल्याला एखादं कुत्रं किंवा मांजर चावलं, चावल्यानंतर 10 मिनटामध्ये ती जखम स्वच्छ पाण्याने पाण्याखाली धरून धुवायची. त्याच्यानंतर त्वरित सरकारी दवाखान्यात जायचं की जिथं मोफत औषधोपचार असतो, जेणेकरून आपल्याला रेबीजचा प्रादुर्भाव होऊ नये, आपल्याला कुत्रं चावल्यानंतर आपण पिसळू नये, आपल्याला काय त्रास होऊ नये. म्हणून काय करायचं मुलांना, पहिल्यांदा कुत्रं चावल्यानंतर, मांजर चावल्यानंतर प्रथम आपण हात जखम साबणाने स्वच्छ धुवायची. त्या जखमेवरती हळद काय कुंकू हे वगैरे काही लावायचं नाही. आणि महत्त्वाचं, चावल्यानंतर लगेच घरातल्यांना सांगायचं, लगेच त्वरित. समजा रात्री 8 वाजता चावला असेल तरी 8 वाजता सरकारी दवाखाना चालू असतो. तुम्ही 24 तास दवाखान्याची, आरोग्य दवाखान्याची सुविधा चालू आहे, तर त्यासाठी रात्री 8 वाजता चावलं म्हणून दवाखाना बंद नसतो. हे एमर्जन्सी असतं. तुमची जखम बघून त्याच्यावरती इंजेक्शन ठरले जातात. आपण 4 डोस देतो. आणि शक्यतो कुत्रा चावल्यानंतर जखम स्वच्छ पाण्याने, साबणाने धुवा, डेटॉलने धुवा, त्याच्यावरती काहीही लावू नका. त्वरित इंजेक्शन घ्या. इंजेक्शन घेतल्यानंतर आपल्याला रेबीज होत नाही, म्हणजे आपल्याला कुत्र्यापासून आजार होत नाही. कळलं का मुलांना? हां, आता आपण 4 इंजेक्शन असते, 0, 3, 7, 14, ते आपण नंतर विषय. फक्त कुत्रा चावून न देणे, त्यासाठी कुत्र्यांशी खेळायचं नाही. आपल्या गल्लीत कुत्रे येलेलं असतं, बारकी पिल्लं असते, आपण घेतो, दात लागतो, न कळत कळत न कळत दात लागतो, पण आपण घरच्यांना सांगत नाही दात लागला. हां, आणि महत्त्वाचं काय करायचं, त्या आपल्या घरातल्या कुत्र्याला त्या लसीकरण करून घ्या. आता दुसरा मुद्दा, आता उन्हाळा आला, बरोबर का? उन्हाळा आला तर काय होणार, उष्माघात होणार. उष्माघात म्हणजे काय, शरीरातलं पाणी कमी होणार, त्याचे ओठ कोरडे पडणार, चक्कर येणार, डोकं दुखणार, मळमळ होणार. त्यासाठी मुलांनी इथून गेल्यानंतर, शाळेतून गेल्यानंतर उन्हात खेळायचं नाही आणि आईस्क्रीम, गारीगार बाहेरचं कुठल्याही वस्तू खायची नाही की जेणेकरून त्याने आपल्याला त्रास होईल. आणि काय करायचं, टोपी, बाहेर जाताना टोपी वापरायची.
काय म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. जरी उलटी मळमळ वाटली घरातल्यांना सांगायचं, त्वरित लिंबू पाणी प्यायचं, म्हणजे त्यांनी काय होणार, चक्कर येणार नाही, काय येणार नाही. आता आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आता आपण एवढा प्रगत जिल्हा असून आतापर्यंत ना उष्माघातामुळं 9 जणांचा मृत्यू झाला आहे. कशामुळं? हलगर्जीपणाची बाटली घ्या, पोटभर आहार घ्या आणि ताक प्या, लिंबू सरबत प्या. हे बाहेरचं ते स्ट्रिंग वगैरे तुमचे ते किराणा दुकानात मिळतं, ते बी बरेच मुलं पितात, स्ट्रिंग वगैरे सोडा बिडा तसलं काय प्यायचं नाही. लिंबू सरबत प्यायचा, त्याच्यामुळं उष्माघात होणार नाही आणि आपल्याला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. त्यासाठी सर्व मुलांनी उन्हात खेळू नये, पोटभर आहार घेणे आणि उन्हात 12 ते 3 घरातच बसून राहायचं, उन्हात खेळायला जायचं. हां, त्याच्यामुळं काय होणार नाही, आपल्याला उष्माघात होणार नाही, त्रास होणार नाही. आलं लक्षात? समजलं सगळं? उन्हात खेळणार का? हां, कुत्रा चावल्यानंतर काय करणार? जखम स्वच्छ पाण्याने धुवायची आणि लगेच घरच्यांना सांगायचं, बरोबर? त्याच्यामुळे काय होणार, आपल्याला रेबीज नावाचा आजार होणार नाही. आलं लक्षात? मांजराशी खेळायचं नाही, कुत्र्याशी खेळायचं नाही, त्याच्यामुळं काय होतं, माणूस मरतो, ध्यानात ठेवा. त्यासाठी त्या प्राण्यांच्यापासून लांब राहायचं.
पुणे आरोग्य विभाग यांच्या वतीनं आपल्या गावामध्ये असलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र याचे प्रमुख आदरणीय नरेशजी बागुल सर, त्याचबरोबर या गावातील आरोग्य सेवक सन्माननीय बाळासाहेब बंडलकर, त्याचबरोबर भाऊसाहेब चव्हाण आरोग्य सेविका या ठिकाणी उपस्थित आहेत.
धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्या गावामधील धडाडीचे पत्रकार आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्यांनी गावावर नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशी छाप उमटवलेली असे आमचे सहकारी आदरणीय सुभाषदादा जेधे या सर्वांचं आपल्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. आज या ठिकाणी तुम्हाला रेबीज म्हणजे पाळीव प्राणी चावल्यानंतर काय आपल्याला त्रास होतात आणि ते चावू नयेत म्हणून आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आता प्रखर उन्हाळा आहे, उष्माघात, डिहायड्रेशन थोडक्यात झाल्यावर काय काय आपल्याला गंभीर आजाराला सामोरं जावं लागतं, त्यासाठी कोणती काळजी घ्यायची याविषयी सविस्तर मार्गदर्शन आदरणीय बागुल सर आपल्याला या ठिकाणी करणार आहेत. त्यांचं पुनश्च एकदा मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं.
मित्रांनो, आपल्या इथे आपल्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूला परिसरामध्ये कुत्रे असतात. बऱ्याचदा आपण त्यांना काहीतरी खायला खाऊ घालायला जातो आणि मग ते आपल्याला कधी केव्हा केव्हा चावतात. तर चावल्यानंतर काय करावं? चावल्यानंतर पहिलं काम करावं ते आपल्या घरच्यांना सांगावं की मला कुत्र्याने चावलं म्हणून. आमच्याकडे बरेचसे पेशंट येतात, त्यामध्ये मुलं, लहान मुलं आपल्या आईवडिलांना सांगत नाही की मला कुत्रं चावलं म्हणून. मग अशा मुलांना पुढे काही त्रास झाल्यास त्याच्यावर मग कुठलाही उपचार करता येऊ शकत नाही. म्हणून कुत्रा चावल्या चावल्या आपल्या घरच्यांना सांगितलं पाहिजे की मला कुत्र्याने चावलं म्हणून. मग कुत्र्याने चावल्यानंतर काय करायचं? घरी जायचं, एक वाहत्या पाण्यामध्ये साबणाचा फेस करायचा त्या भागावर आणि ते पाणी वाहू घालायचं. किती वेळ वाहू घालायचं? तर ते 15 मिनटं वाहू घालायचं. <coughs> त्याच्याने काय होईल? त्याच्याने त्या जखमेवर जे काही जंतू जमा झालेले असतील ते सगळे पाण्यातून वाहून जातील आणि मग आपल्याला होणारा त्रास हा अत्यंत कमी राहील. जखम धुतल्यानंतर काय करायचं? दवाखान्यामध्ये लगेच आपल्या आईवडिलांना घेऊन यायचं आणि तिथं पेपर काढायचा, डॉक्टरांना सांगायचं की मला कुत्र्याने चावलं आहे. डॉक्टर तुम्हाला इंजेक्शन लिहून देतील, ते इंजेक्शन घ्यायचे. इंजेक्शनला घाबरायचं नाही, इंजेक्शन नको म्हणून रडायचं नाही. हां, ते इंजेक्शन एकदाच नव्हे तर जवळजवळ 4 वेळा आपल्याला ते घ्यावं लागतं. कुत्र्याचं इंजेक्शन घ्यायला पाहिजे का? नाही. नख लागला असेल तर कुत्र्याचं इंजेक्शन घ्यायची गरज नाही. अशा वेळेस धनुर्वाताचं इंजेक्शन मात्र घेतलं गेलं पाहिजे. त्या म्हणून ज्या ज्या तारखा डॉक्टर लिहून देतील त्या तारखांना आपण सगळ्यांनी दवाखान्यामध्ये यायचं आणि उपचार करून घ्यायचा. आता फक्त कुत्रं चावल्यानंतरच इंजेक्शन घ्यायचे का? नाही. तर कुत्र्याबरोबर मांजर जरी चावली ते सुद्धा तेवढंच धोकादायक असतं. म्हणून मांजराने चावलं तरी लगेच साबणाने आणि पाण्याच्या वाहत्या पाण्याने जखम धुवायची आणि ती मग इंजेक्शन घ्यायची. त्याचबरोबर माकड हे आपल्या जवळपास नसतं, पण एखाद्या वेळेस जर त्याने चावलं तेव्हासुद्धा घ्यायचे, इंजेक्शन घ्यायचे. त्याचबरोबर जंगली प्राणी जे काही असतात, मग ते सिंह असेल, बिबट्या असेल, कोल्हा असेल, यांनी जर आपल्याला चावलं तेव्हासुद्धा आपण ते इंजेक्शन घेतले गेले पाहिजे. आता समजा एखाद्या मुलाने इंजेक्शन नाही घेतलं आणि जर त्याच्यामध्ये जंतू असले त्या कुत्र्याच्या लाळेमध्ये, तर ते जंतू मग नसांद्वारे मेंदूमध्ये पोहोचतात आणि पेशंट मग त्याला पाण्याची भीती वाटू लागते.
त्याला पाण्याची भीती वाटते, त्याला हवेची भीती वाटते आणि मग तो समोरच्याला चावायचा प्रयत्न करू लागतो आणि मग दुर्दैवाने त्याचा अंत होतो. कुत्रा चावल्यानंतर इंजेक्शन घेतल्यास आपल्याला काहीही होत नाही, <coughs> म्हणून इंजेक्शन हे घेतलेच गेले पाहिजे. पथ्य काय? बरेच पालक विचारतात की पथ्य पाणी काय केलं पाहिजे, तर माझं असं सांगणं असतं, पथ्य कुठलेही पाळायची आवश्यकता नाही.
विद्यार्थी मित्र हो, ऐका सगळ्यांनी, आज या ठिकाणी विद्यार्थी आरोग्य विभाग यांच्या वतीनं आपल्या गावातील प्राथमिक
हा, त्यांना मी पण विचारलं ते.
आणि त्यांची सहाय्यक बाळासाहेब बंडलकर बावडी या गावातील.